नमस्कार मंडळी, मी आहे राज आणि तुम्ही पाहत आहात राज तक मराठी. तर मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका अशा खुनाच्या गूढगाथेबद्दल ज्याने अख्खं कोल्हापूर हादरलं आहे. एक खून ज्याचं गुपित उघडं व्हायला तब्बल आठ दिवस लागले आणि जेव्हा सत्य समोर आलं तेव्हा सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली. हा खून होता लखन बेनाडेचा, एक ग्रामपंचायत सदस्याचा, राष्ट्रवादी कार्यकर्त्याच्या आणि त्याच्याच मित्राने त्याचा काटा काढला. काय आहे या प्रकरणाचं सत्य आणि कसं उलगडलं हे भयंकर गुपित, चला जाणून घेऊया. तर मंडळी, ही कहाणी आहे लखन बेनाडेची. लखन हा रांगोळी गावातील ग्रामपंचायत सदस्य होता आणि राष्ट्रवादी ajit pawar गटाचा कार्यकर्ता होता. पण त्याची एक बाजू अशी होती जी सगळ्यांनाच माहिती नव्हती, ज्याच्यावर विनयभंग, मारामारी आणि लैंगिक अत्याचारासारखे गंभीर गुन्हे दाखल झाले होते. दोन हजार बावीस मध्ये त्याने अपक्ष म्हणून ग्रामपंचायत निवडणूक लढवली होती आणि जिंकली सुद्धा. पण म्हणतात ना, जिथं सत्ता असते तिथं वाद नेहमीच असतो आणि तसंच याच्यासोबत सुद्धा झालं. आणि हा वाद इतका टोकाला गेला, त्याचा शेवट झाला एक क्रूर हत्येने. दोन वर्षापूर्वीच विशाल गस्ते नावाचा एक व्यक्ती एका गुन्ह्यामध्ये राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये जेलमध्ये होता. त्याची पत्नी लक्ष्मी घस्ते, जी बचत गटाच्या कर्जासाठी लखन बेनाडेकडे गेली होती. लखनने तिला मदत केली, पण त्याने तिचा गैरफायदा घेतला. त्याने लक्ष्मीची जवळीक साधली, त्याचे अश्लील व्हिडिओ काढले आणि तिला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. यातूनच लक्ष्मी आणि लखनचं लग्न झालं, पण ही फक्त सुरुवात होती. लक्ष्मी लखनच्या घरी राहायला गेली, पण तिचा पहिला नवरा विशाल जेलमधून सुटला आणि सगळं चित्र बदललं. लक्ष्मीने लखनचं घर सोडलं आणि पुन्हा विशालकडे परत गेली. हे लखनला सहन झालं नाही. त्याने लक्ष्मी आणि विशालच्या विरोधात शाहूपुरी आणि इतर पोलीस ठाण्यामध्ये तक्रारी दाखल केल्या. त्याने सोशल मीडियावर रील्स बनवून लक्ष्मीला टार्गेट केलं. एका रीलमध्ये तो म्हणाला, लक्ष्मीने माझी फसवणूक केली आहे, माझे आठ लाख रुपये आणि दागिने घेऊन तिच्या प्रियकरासोबत पळाली. एवढंच नाही तर त्याने लक्ष्मीने त्याला मारहाण केल्याचा आरोप केला आहे. पण मंडळी, याच रागातून एक भयंकर कट रचला गेला. दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी लखन शाहूपुरी परिसरामध्ये आला होता. त्याने लक्ष्मीला सांगितलं, मी तक्रार मागे घेतो, तू फक्त माझ्यासोबत चल. मग लक्ष्मीने त्याला नकार दिला आणि तिने विशालला बोलवलं. याच वेळी काय संशयितांनी लखनला सायबर चौकातून जबरदस्तीनं तवेरा गाडीमध्ये बसवलं आणि शंकेश्वरला नेलं. शंकेश्वरला पोहोचल्यावर जे घडलं ते ऐकून तुमच्या अंगाला काटा येईल. संशयितांनी तलवार, एडका आणि चॉपर सारख्या धारदार हत्याराने लखनचं डोकं आणि हातपाय धडापासून वेगळे केले. इतकंच नाही तर पुरावा नष्ट करण्यासाठी त्यांनी मृतदेह अर्धवट जाळला आणि हिरणकेशी नदीत फेकला. ही क्रूरता पाहून पोलीसही हादरले. लखन गेल्या आठ दिवसापासून बेपत्ता होता. त्याच्या बहिणीने पोलिसात मिसिंग कंप्लेंट देखील दाखल केली होती. तपासादरम्यान पोलिसांना कर्नाटकच्या हद्दीत हिरण्यकेशी नदीत अर्धवट जळालेला आणि तुकड्यांमधला मृतदेह सापडला. मृतदेहाची ओळख पटली आणि ती होती लखन बेनाडेची. यानंतर पोलिसांनी लक्ष्मी, विशाल आणि इतर संशयितांना ताब्यात घेतलं. मुख्य आरोपी विशाल उजळाईवाडीच्या कार वॉश सेंटरमध्ये सापडला. सुरुवातीला त्याने उडवाउडीची उत्तरं दिली, पण पोलिसांच्या खाक्यापुढे तो तुटला आणि सगळं कबूल केलं. लोकमतच्या वृत्तानुसार लखन बेनाडे हा दादागिरी करायचा. तो पक्षाचा आधार घेऊन महिलांचा गैरफायदा घ्यायचा. त्याच्यावर एक आरोग्य कर्मचाऱ्यावर जबरदस्तीने शारीरिक संबंध केल्याचा गुन्हा दाखल केलेला आहे. तर दुसरीकडे विशाल आणि इतर संशयितांनी गुन्हेगारीची पार्श्वभूमी आहे. पण मंडळी, यातून एक गोष्ट स्पष्ट होते, राग, सूड आणि वैर्य याने हा खून घडला. मंडळी, लखन बेनाडेच्या या क्रूर हत्येने कोल्हापूर हादरला आहे. पण यातून आपण काय शिकतो? राग आणि सूड कधीच कोणाचं भलं करत नाही. या प्रकरणावर तुमचं काय मत आहे? नक्की खाली कमेंट करून सांगा आणि राजतक जे आपलं चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका.